नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका आगळ्या वेगळ्या विषयाला आपण एक या ठिकाणी हात घातलेला आहे आणि हा आगळा वेगळा विषय म्हणजे एक दैनंदिन जीवनामध्ये आरोग्य हा फार महत्वाचा विषय आहे आणि आरोग्य कसं राखलं पाहिजे, व्यायाम कसा केला पाहिजे, कोणता व्यायाम केला पाहिजे याच्याशी निगडीत आपल्याशी चर्चा करण्यासाठी एक आरोग्य दूत म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे गोरख भाऊ कामठे फुरसुंगी येथील रहिवासी आहेत. ते आपल्याशी चर्चा करण्यासाठी तयार आहेत. भाऊ, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
भाऊ, आपण अनेक वर्ष सायकलिंगची स्पर्धा करता, स्पर्धेमध्ये भाग घेताय, सायकलिंग करताय. माझा पहिला प्रश्न आपल्याला असेल की आपलं बालपण कुठं गेलं, महाविद्यालयीन शिक्षण कुठं गेलं, काय सांगाल?
नमस्कार, मी गोरख बाजीराव कामठे, राहणार फुरसुंगी आणि माझं बालपणापासून आतापर्यंत सगळं जीवन या गावातच झालेलं आहे आणि ह्या गावचा रहिवासी असल्यामुळे बालपणापासून आतापर्यंत मी याच गावात वास्तव्य करत आहे.
आपण सायकलिंग सायकलपटू म्हणून या ठिकाणी भाग घेताय विविध स्पर्धेत. आपल्याला हा छंद कसा लागला, नक्की काय?
लहानपणापासूनच सायकलची आवड होती. दहावी नंतर वडिलांनी दहावी पास झाल्यानंतर सायकल घेऊन दिली. त्यानंतरचा कॉलेजचा प्रवास असेल किंवा कामाला जाणं असेल किंवा नोकरी धंद्यासाठी, तर मुख्य साधन म्हणून पूर्वीपासून सायकलच असायचे आणि त्या तेव्हापासून आज सगळ्यात आपण सायकलच चालवतो.
तुम्ही महाविद्यालयामध्ये होता, सगळं मित्र परिवाराबरोबर फिरायला जायचा, नक्की कोणत्या ठिकाणी फिरायला जायचा का नुसतं फिरायचं म्हणून फिरायचं?
पूर्वीचा मित्रांबरोबरचा छंद होता की गड किल्ले आणि देवस्थानं. तर आम्ही शनिवारी रविवारी कानिफनाथ गड असेल किंवा रामदारा असेल, थेऊर असेल, अशा ठिकाणी सातत्याने आम्ही सहलीसाठी किंवा फिरण्यासाठी देवदर्शनासाठी जायचो.
त्यावेळी सायकल पंक्चर झाली तर मोठी अडचण असायची. अशा काय अडचणी झाल्या का तुम्हाला की असा वेगळा काय असा अनुभव आला का की सायकल पंक्चर झाली, आता बाबा ढकलत आणायची आणि नको रे बाबा सायकल?
नक्कीच असं लहानपणी त्या वेळेस व्हायचं, कारण खिशामध्ये तेवढे पैसे नसायचे आणि पंक्चर झाल्यानंतर आम्ही दोन दोन तीन तीन किलोमीटर देखील दुकानांना शोधण्यासाठी पायी प्रवास केलेला आहे. अशा वेळी नक्की वाटायचं की सायकल पेक्षा अजून काहीतरी चांगलं आपल्या पुढे हवं.
तुम्ही सायकलचा प्रवास करताय आता, अनेक महाविद्यालय झाल्यानंतर तुम्ही तरुणपणामध्ये सायकलिंगचा प्रवास केला. दररोज किती किलोमीटरचा प्रवास असतो तुमचा आणि कशी सुरुवात झाली, कुठल्या लांबचा प्रवासाला कशी सुरुवात केली?
खऱ्या अर्थाने सायकलिंग किंवा सायकलिस्ट म्हणून जर सुरुवात झाली असेल तर दोन वर्षापासून झाली आणि ती सुरुवात करत असताना आमचे मार्गदर्शक किरण पवार सर यांनी सर्वात प्रथम त्यांची सायकल मला गिफ्ट केली होती. त्यानंतर विशालजी धुमाळ यांनी देखील मला माझ्या वाढदिवसानिमित्त दुसरी एक सायकल दिली आणि तो खरा प्रवास माझा सायकलिंग क्षेत्रामधला सुरू झाला. आणि मी सुरुवातीच्या सहाव्या सहा महिन्यातच तिरुपती बालाजी सारख्या ठिकाणी पाच दिवसामध्ये दररोज दोनशे पेक्षा जास्त किलोमीटरचा प्रवास करून आम्ही पाच दिवसामध्ये तिरुपती बालाजीला गेलो. त्यानंतर आम्ही पुढच्या चार महिन्यानंतर अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीरामांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी फुरसुंगी ते अयोध्या असा सात दिवसा प्रवास दिवसाचा प्रवास देखील आम्ही सायकलवर या यापूर्वी केलेला आहे.
माझा दुसरा प्रश्न असेल आपल्याला की आपण नुसतं सायकलिंगला निघालोय असं नाही नसतं की हडपसरला चाललोय एक तासाभरात येईल, पण सोबत आपल्याला काय काय वस्तू न्याव्या लागतात, काय म्हणजे साधनं न्यावी लागतात?
सायकलिंग करत असताना किंवा प्रवास करत असताना तुम्हाला तुमच्या दैनंदिन लागणाऱ्या गोष्टी सगळ्या लागतात. बरोबरच सायकलचं पूर्ण किट आपल्या बरोबर लागतं. त्याच्यामध्ये टायर असतील, ट्यूब असतील, पंचरचं तुमचं साहित्य तुमच्या बरोबर असायला पाहिजे, सगळे स्पॅनर तुमच्या बरोबर असायला पाहिजे आणि ज्या ठिकाणी मुक्काम करायचा आहे अशा ठिकाणी तुमच्याकडे स्लीपिंग बॅग वगैरे असणं फार गरजेचं आहे.
आतापर्यंत तुम्ही सायकलिंग करताय, अनेक मित्रांच्या बरोबरती असेल तर आतापर्यंत तुम्हाला काय स्पर्धा केली का, कोणते पुरस्कार आपल्याला आतापर्यंत मिळालेत का?
सायकलिंगमध्ये स्पर्धा अशा छोट्या मोठ्या पुण्या सिटीमध्ये वगैरे केलेल्या आहेत. याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण उत्कृष्ट म्हणून आपल्याला त्या ठिकाणी बक्षीस देखील मिळालेले आहे.
माझा पुढचा प्रश्न असेल की आपण आता अतिशय लांबचा प्रवास करून आलाय, संत नामदेव महाराजांची रथयात्रा आपण रथयात्रेत सहभागी झाला होता सायकलिंग मध्ये, नक्की पंढरपूर ते पंजाब असा आपला प्रवास होता, नक्की किती किलोमीटरचा होता आणि त्याचं ते करण्यामागचा हेतू काय होता?
नक्कीच पंढरपूर ते घुमान पंजाब हा प्रवास जवळपास अडीच हजार किलोमीटरपेक्षाही जास्ती आहे आणि संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांनी सातशे वर्षापूर्वी या मार्गे प्रवास केलेला होता आणि हा प्रवास करत असताना त्यांनी अनेक समाजामधल्या लोकांना विठ्ठल भक्तीमध्ये समाविष्ट करून घेतला आणि भागवत धर्माचा प्रचार त्यांनी त्यावेळेस केलेला होता. आणि हीच आठवण आणि हेच त्यांचं कार्य प्रत्येक समाजापर्यंत, प्रत्येक गावापर्यंत पोहोचावं म्हणून आम्ही पंढरपूर ते पंजाब या पद्धतीने गेलो. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, हरियाणा आणि पंजाब घुमान असं जात असताना प्रत्येक राज्यामधल्या गावोगावी जाऊन आम्ही नामदेव महाराजांचा प्रचार आणि प्रसार या माध्यमातून केला.
आता तुम्ही अनेक किती मंडळी तुमच्यावर होती, किती वयाचे होते, का सगळे सायकलिंग होते, गाड्या होत्या का काय आपल्याबरोबर?
नक्कीच आमच्या बरोबर वयाच्या अठरा वर्षा युवक ते एकोणऐंशी ऐंशी वर्षापर्यंतचे गृहस्थ सायकलीवर होते आणि जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर सायकलिस्ट हे घुमानपर्यंत अगदी न थकता न बसता त्यांनी हा प्रवास केलेला आहे.
या दरम्यान प्रवासाच्या दरम्यान तुम्हाला काय अडीअडचणींचा सामना करावा लागला का? म्हणजे ऊन असेल, वारा असेल, थंडी असेल, काही कसा सामना केला तुम्ही?
नक्की आम्हाला प्रवासामध्ये ऊन किंवा थंडीचा जास्ती प्रभाव होता. विशेषतः राजस्थान आणि त्या भागामध्ये प्रचंड थंडी होती, परंतु आमचे जे आयोजक होते आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही राहत होतो त्या त्या ठिकाणी आमची उत्तम सोयी होती आणि त्याच्यामुळे आम्हाला थोड्याफार अडचणी रस्त्यामध्ये रस्ते खराब असलेल्याच ठिकाणी आल्या, बाकी सगळा प्रवास सुखद होता.
माझा दुसरा प्रश्न आणि महत्वाचा प्रश्न असेल की आपण नुसती सायकलिंग करता, या व्यतिरिक्त आपली काही सामाजिक कामं असतील किंवा घर उदरनिर्वाहाचं काही साधनं आहेत का?
नक्की सर, सायकल व्यतिरिक्त मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून या परिसरामध्ये काम करत असताना विठुमाई देवराई टेकडी या ठिकाणी शिवशंभो सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून जवळजवळ दीड ते दोन लाख झाडं लावण्याच्या कामामध्ये माझा सहभाग आहे. त्यानंतर निसर्गप्रेमी फाउंडेशन वडकी या ठिकाणी देखील चाळीस ते पन्नास हजार झाडं लावण्याचं काम गेले सात वर्षापासून आम्ही करत आहोत. आणि हे करत असताना घरच्या उदरनिर्वाहासाठी मी खरेदी विक्रीची एजन्सी माझी असल्यामुळे या भागामध्ये फिरण्याचा योग येतो आणि हे करत असताना कोरोना काळामध्ये देखील मला खूप अशा पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं होतं, कारण प्रत्येकाच्या अडीअडचणीच्या वेळेस आम्ही त्या ठिकाणी उभा राहत होतो. पोलीस दलाला मी खूप मदत केली आणि जीवन गौरव पुरस्कार असेल किंवा इंटरनॅशनल आयकॉन सारखा पुरस्कार मला त्या दरम्यान मिळालेला आहे.
अगदी तुम्हाला अतिशय चांगले पुरस्कार मिळाले, तुम्ही बऱ्याच ठिकाणी भ्रमंती केली, पण अतिशय महत्वाचा प्रश्न की आपल्याला या गोष्टीमध्ये साथ देणारी आपली पत्नी असते आणि कुटुंब असतं, घरच्यांची कशी साथ असते?
निश्चित मला माझ्या घरच्यांची प्रचंड साथ आणि खऱ्या अर्थाने माझे बंधू असतील, संजय आबा असतील, माझी मिसेस असेल, वहिनी असतील, मुलं असतील, पुतण्या असेल, या सगळ्यांनी मला कायम प्रोत्साहन दिलेलं आहे. मी कुठल्याही सायकलिंगसाठी जात असताना त्यांनी कायम मला सपोर्ट केलेला आहे. अडीअडचणी घरच्या काही असतील तरी त्या माझ्यापर्यंत येऊन देत नाही आणि माझी वारी पूर्ण करण्या होण्यामागे या सगळ्या कुटुंबाचा असेल, माझ्या मित्रपरिवाराचा खूप मोठा हात आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.